बजेटवर प्रतिक्रिया देतात, पाहूया.
कारण महिला भगिनी असतील, युवा असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील आणि शेतकरी असतील आणि वारकरी संप्रदाय असेल, या सर्वांच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा अर्थसंकल्प राज्य शासनाने सादर केल्याबद्दल मी महायुती सरकारचा, राज्य सरकारचा, विशेषतः अर्थमंत्री अजितदादांचा मनपूर्वक आभारी आहे आणि ऋण व्यक्त करतो.
सर, हिंदी में सर बजट को लेकर क्या बोलेंगे सर हिंदी में?
विरोधी पक्षाचे विजय वडेट्टीवार हे सकाळी बोलत असताना पाठीमागच्या काळापासून भाजपच्या नेत्यांकडून अजित पवार यांच्यावर सातत्याने टार्गेट केलं जाते. काल सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडला त्यावर बोलताना विरोधी पक्षनेते असं म्हणलं की बैलाचं काम शेतकरी बैल झाल्यानंतर काय करतो आपल्याला माहित आहे. त्या पद्धतीने अजितदादांची आता अशी अवस्था महायुतीमध्ये झाली आहे. अजितदादांना बैलाची उपमा विरोधी पक्ष नेत्यांनी दिलेली आहे.
शेवटी त्यांची परंपरा कसायाला बैल विकण्याची असेल, माझ्या माहितीप्रमाणे शेतकरी बैल जो आहे तो घरातच वागवतो आणि अशा प्रकारे वडेट्टीवार यांनी वक्तव्य करून एक प्रकारे क्रूर थट्टाच आमच्या शेतकरी बांधवांची केलेली आहे. आणि वडेट्टीवार साहेबांनी प्रामाणिकपणे सांगावं, प्रामाणिकपणे खरंच सांगावं की भारतीय जनता पार्टीच्या किती महिन्यापासून ते संपर्कात आहेत. कारण काँग्रेसमध्ये नाना पटोलेजी जेव्हापासून प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हापासून वडेट्टीवार साहेबांची मळमळ सुरू आहे. आम्ही असं म्हणायचं का की काँग्रेसला वडेट्टीवार साहेबांचा उपयोग होत नाही म्हणून बकऱ्याप्रमाणे त्यांनी कसायाकडे द्यावं, असं आम्ही म्हणू शकत नाही, कारण ती आमची संस्कृती नाही. मात्र वडेट्टीवार साहेब, आपण सुद्धा भाजपच्या संपर्कात आहात हे आम्हाला माहीत आहे, एवढं विसरू नका. काही याच्यावर बजेटवर काही बोलायचं? बजेट आज महाराष्ट्र का अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्य के अर्थमंत्री श्री अजीत दादा इन्होंने सदन में पेश किया.
सर, थोड़ा हिंदी में और
वरिष्ठ सदन में दीपक केसरकर जी इन्होंने ये बजट पेश किया और इस बजट द्वारा वारकरी संप्रदाय हो, हमारे किसान भाई हो.